नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच जणांना दम्याचा त्रास होतो आणि दम लागायला सुरुवात झाली की भयंकर त्रास आपल्याला याचा होतो. आपण सारख्या धापा टाकतो, श्वास घ्यायला त्रास होतो आणि जर आभाट असेल, वातावरणात बदल झालेला असेल तर अशा व्यक्तींना यावेळेस जास्त त्रास होतो. तर अशा या दम्याच्या त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा आणि अति जास्त त्रास होत असेल तर यावर काय करावे, यामुळे लगेच आपल्याला यापासून फायदा जाणवेल असा दुहेरी उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. जेणेकरून ज्यावेळेस त्रास होत असेल त्यावेळेस जर तुम्ही हा उपाय केला तर यामुळे या वेदनांपासून लगेच सुटका मिळेल आणि हळूहळू जर तुम्ही हा उपाय करत गेलात तर दम्याचा त्रास सहजतेने कधी निघून गेला हे देखील आपल्याला कळणार नाही, वारंवार हा त्रास देखील जाणवणार नाही. तर यासाठी आपल्याला रुईची पाने घ्यायची आहे. रुईची पाने ही आपल्याला आजूबाजूच्या परिसरात सहजतेने मिळून जातात आणि ही स्वच्छ धुवून कोरडी करून घ्या व एक लोखंडाचे पात्र घेऊन यामध्ये तिळाचे तेल दहा ते बारा ड्रॉप टाका आणि ज्याप्रमाणे आपण वाफ घेतो ना त्याप्रमाणे हा जो धूर येत आहे या धुराची वाफ घ्यायची आहे. आणि यानंतर ही जी पाने आपण घेतलेली आहेत ही पाने यामध्ये गरम करून घ्या. याप्रमाणे फक्त एका साईडनेच गरम करा. याप्रमाणे आपल्याला हवी तितकी पाने या तेलामध्ये छान गरम करून घ्यायची आहेत आणि आपल्याला सहन होईल इतपत ही पाने गरम असायला हवी. इतपत ही गरम असताना आपल्याला ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींना छातीवर, पोटावर व गळ्यावर ही पाने याप्रमाणे ठेवायची आहेत. यामुळे छान शेक लागतो आणि हा जो त्रास होत असेल ना हा त्रास लगेचच कमी होतो. आणि याबरोबरच एका पात्रामध्ये एक कप भरून पाणी घ्या. यामध्ये साधारण एक इंच आले कुटून टाका आणि हे छान उकळवून घ्या. आल्यामध्ये vitamin C, calcium, phosphorus, iron, zinc, copper, manganese, chromium अशी बरीच तत्व असतात. याबरोबरच बॅक्टेरिया व व्हायरसशी लढण्याची ताकद या आल्यामध्ये असते आणि म्हणूनच हे आले आपल्या शरीराकरता खूप उपयुक्त आहे. तर हे बघा, याप्रमाणे छान उकळवून तयार झाले की लगेचच गॅस बंद करा आणि हे एका कपमध्ये गाळून घ्यायचे आहे.
एक कप पाण्याचे अर्धे झाले आहे इतपत आपण हे छान उकळवून घेतले आहे. आणि या मिश्रणामध्ये अगदी दोन चुटकी भरून हिंग पावडर टाका. आणि येथे मी भीमसेनी कापूर म्हणजेच देशी कापूर घेतला आहे. यासाठी या कापूरचाच वापर करायचा आहे. जो देवांसाठी आपण गोल कापूर वापरतो त्या कापूरचा येथे वापर करू नका, तर याप्रमाणे जो देशी कापूर मिळतो या कापूरचाच वापर करा. हा कापूर आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात सहजतेने मिळून जातो. तर अगदी दोन चुटकी पावडर यामध्ये टाकायची आहे. आणि मोठ्या खड्याची खडीसाखर याची देखील पावडर यामध्ये टाकायची आहे. यासाठी तुम्ही दोऱ्याची जी खडीसाखर असते ना त्याचा वापर केला तरी देखील चालेल, परंतु जी चौकोनी खडीसाखर मिळते त्याचा वापर करू नका. आपल्या चवीनुसार आपण ही साखर कमी जास्त करू शकतो. आणि याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्या व तयार झालेले मिश्रण ज्या व्यक्तींना भयंकर वेदना होतात अशा व्यक्तींनी हे गरम गरम असताना घोट घोट करून ज्याप्रमाणे आपण चहा पितो त्याप्रमाणे सकाळी सकाळी उपाशी पोटी पिऊन घ्यायचे आहे. यामुळे किती भयंकर दम्याचा त्रास असेल तरी देखील हळूहळू पूर्णपणे बरा होण्यास मदत होते. खूप इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून मिळतो. अगदी दोन ते तीन दिवस करा, तुम्हाला लगेच यापासून फायदा जाणवेल. आणि कंटिन्यू जर केले ना तर मुळासकट दम्याचा त्रास निघून जाण्यास मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.